आज आमच्या घरी आमरस बनवायला घेतलेला आहे. तर आपण आमरस कसा तयार होते ते पाहूया. आता आंबा छान असा माचवून घेतलेला आहे. तर आता आपण आंब्याचा पूर्ण कस काढून घेणार आहोत आतमधला. तर आता आंबा छान मस्त पिळलेला आहे. तर त्याच्या अंदरचं सगळं पूर्ण असं पिळून घेणार आहे. तर आता सालाला जे काही ढिकून असेल ते पूर्ण काढून घेणार आहे. तर आता आपण आंब्याच्या अंदर जे पस आहे तो काढून घेऊया. तर आता तो काढून घेण्यास सुरुवात करत आहे. तर आता ते काढायला सुरुवात झाली आहे. तर तुम्ही पण अशा सोपी आणि साध्या पद्धतीने आमरस केला तर सर्वांना आवडेल. तुम्ही पण करा. तर आता गुळीला ढिकून आहे त्या तो सर्व पस काढून घेत आहे. तर आता थोडं असं तर आता छान अशी थोडं आता याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे. तर मी एक वाटी साखर घालते. तर आपला आमरस तयार.